दशक तीन समास एक. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, जन्म हा दुःखाचा अंकुर आहे. जन्म शोकाचा सागर आहे. जन्म भयाचा डोंगर आहे. जन्मापासूनच दुःख, शोक, भय माणसाच्या मागे लागते. मागच्या जन्मात केलेली कर्मे, त्याचे कर्मफल भोगण्यासाठी नवीन जन्म होतो. जन्म ही कर्माची आटणी आहे, म्हणजे मागे केलेले कर्म या जन्मात आटते. जन्म पापाची खाण आहे. जन्म आहे म्हणूनच मृत्यू पण आहे. जन्म कुविद्येचे फळ आहे, म्हणजे जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत वासना आहे आणि वासना आहे तोपर्यंत जन्म घेणे चुकत नाही. भुंगा जसा लोभापायी कमळात अडकतो तसा जीव जन्मला की या देहालाच मी समजून त्यात अडकून भ्रांतपणे जीवन जगतो. त्याला आत्मज्ञान नसते. देहाला मी समजल्यामुळे तो ज्ञानहीन अवस्थेत जीवन जगतो. जन्म झाल्याबरोबर जीवाला बंधन पडते, तो बंधनातच जगतो आणि बंधनातच मरतो. जन्म झाल्यामुळे जीवाला मरण आहे. जन्म झाल्यामुळे दृश्याच्या पसाऱ्यात माणूस अकारण गुंतला जातो. दृश्याच्या पसाऱ्यात गुंतल्यामुळे जीवाला दुःख भोगावे लागते. जन्म हा सुखाचा विसर पाडणारा आहे. आत्मसुख सोडून तो बाहेरच्या दृश्यात सुख शोधण्याचा प्रयत्न करतो आणि दुःखी होतो, कारण दृश्यामध्ये खरे सुख नाही. खरे सुख आत्मसन्मुख होण्यामध्ये आहे. जन्म चिंतेचे आगर आहे. प्रत्येक जीवाला कशाची ना कशाची चिंता लागलेलीच असते. जन्म हा वासनेचा विस्ताराचा विस्तार आहे. जन्म हीच जीवाची अवदसा आहे. कल्पना हीच दृश्यसृष्टीचे कारण आहे. जन्म ममतारूप डाकिणी आहे. जन्म मायेचे कपट आहे. मायेमुळे जीव फसतो, दृश्याच्या नादी लागतो. मी देहच आहे याची जाणीव बळकट होते. लहान बाळापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना क्रोध येतो. जन्म हाच मोक्षासाठी विघ्न आहे. जन्मामुळेच मी देहच आहे मीचा अहंकार जन्मास येतो, म्हणजे खोटा मी खरा वाटतो. त्यामुळेच ईश्वराला विसरतो. जन्म विषयांची आवडी, देहातून विषय भोगण्याची आवड जन्मामुळेच निर्माण होते. माणूस काकडी खातो त्याप्रमाणे काळ माणसाला खाऊन टाकतो. जन्म हाच विषय विषमकाळ, विषम वेळ, दुःखदायक, नरकात पडण्यासारखी आहे. या शरीराचे जन्ममूळ पाहण्यासारखे अमंगळ काही नाही. रजस्वलेच्या विटाळात या देहाचा जन्म आहे. विटाळाला अत्यंत दोष आहे, त्या दोषातच जन्म आहे. तिथे निर्मळपणा कसा असेल? शरीर वरवर जरी चांगले दिसले तरी आतमध्ये नरकाचे पोतडे आहे. देहाला समर्थांनी चर्मकुंड म्हटले आहे. याचे झाकण उघडता येत नाही. एखादे कुंड धुतले की स्वच्छ होते, पण कितीही धुतले तरी या देहाची दुर्गंधी काही जात नाही. देह शुद्ध होत नाही.
पहिले हाडाचा सांगाडा तयार झाला, त्याला शिरा नाडी यांनी गुंडाळला, मेदमांस रिकाम्या जागेत भरून सारवला. रक्ताला अशुद्ध म्हणतात. देहात तेही भरले आहे. नाना व्याधी दुःख देहात वसतात. देह हा तर नरकाचे कोठार आहे, जे आत बाहेर सगळीकडून लडबडलेले आहे. दुर्गंधीयुक्त मूत्राचे पोतडे आहे. जंत किडे, आतड्यात घाण, नाना दुर्गंधांची ही पोतडी आहे. सर्वांगामध्ये डोके श्रेष्ठ, पण तिथेही डोळ्यात चिपड, नाकात मेकळ, मुखात घाण असेच असते. पोटात कितीही दिव्यान्न घातले तरी त्याची विष्ठाच होते. अगदी भागीरथीचे पाणी प्यायले तरी त्याचे शेवटी मूत्रच होते. मळ, मूत्र आणि वमन हेच देहाचे जीवन आहे. यामुळेच देह वाढतो. या देहात मळ, मूत्र, वमन नसेल तर देह मरून जाईल. सर्व धड असेल तर शंका वाटते की खरंच देहाची अशी दुर्दशा आहे का? अशा देहात प्राणी बंदिवासात राहिल्यासारखा आईच्या पोटात राहतो. नाळेमधून त्याला जीवनरस मिळत राहतात. मग तो कळवळून विनंती करतो, देवा मला इथून सोडव. जन्मवेळ जशी मातेसाठी कठीण तशीच बाळासाठीही कठीणच. मध्येच बाळ अडकलं तर त्याला हातपाय खंडून बाहेर काढतात. कधी तर आईचाही जीव जातो. मृत्यूसमयी बाळ पुन्हा भगवंताची आठवण विसरून जातो. गर्भात असताना गर्भाला आत्मबुद्धी असते, पण बाहेर आला की मी कोण आहे देहबुद्धीत तो जीव अडकतो. असा कष्टी झाला, बाहेर आल्यावर सगळे कष्ट विसरला. मन शून्याकार झाले, ज्ञान विसरला. आता अज्ञानातच सुख मानले. देहास विकार त्रास देऊ लागले. विकार वाढले की सुखदुःख वाढीस लागते. असा जीव मायेमध्ये गुरफटून जातो. गर्भवासातील दुःख सगळ्यांनाच भोगावे लागते. म्हणून भगवंताला शरण जाणे शरण जावे. पण तो जो भगवंताचा भक्त आहे तो जन्मापासूनच मुक्त असतो. ज्ञानी असल्यामुळे ज्ञानाच्या बळावर सर्व काळ विरक्त असतो. अशा गर्भवासाच्या विपत्ती मी यथामती सांगितल्या. आता श्रोत्यांनी सावध होऊन पुढील निरूपण ऐकावे. दशक तीन समास एक समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तीन समास दोन. जय जय रघुवीर समर्थ. संसार हाच दुःखाचे मूळ आहे. गर्भवासाचे दुःख सोसून बाळ जन्माला येते, पण पुढेही त्याला दुःख भोगावे लागते. भूक लागली, तहान लागली, दुखणे खुपणे काही त्याला बोलता येत नाही. पुढे मोठा झाल्यावर मातेला ओळखू लागतो आणि ज जराशीही आई नजरेआड झाली तरी तिचा क्षणभरही वियोग बाळाला सहन होत नाही. तशातच जर मातेचे निधन झाले तर बाळाच्या दुःखाला पारावार राहत नाही. आई वाचली तरी पुढे थोडा मोठा झाल्यावर मित्र सवंगडी यांच्यासोबत खेळण्याचा नाद लागतो. मायबाप त्याला मारून मुटकून शिकवण्याचा प्रयत्न करतात. कधी खेळताना पडला, काही रोग झाले तरी त्याचे दुःख त्या बाळाला सहन करावेच लागते. असे सर्व दुःख सोसून तो शहाणा झाला. पुढे आईवडिलांनी लोभापाठी त्याचा थाटामाटात विवाह करून दिला.
घरी कसेही असले तरी सासूरवाडी नीटनेटके जावे म्हणून द्रव्य नसले तरी तो ऋण काढून सर्व खर्च करतो. सर्व लक्ष मग कामिनीकडेच लागून राहते. तिला कोणी रागवलेले त्याला सहन होत नाही. बायकोचा कैवार घेऊन तो मायबापांना नीच उत्तरे देऊ लागतो. स्त्रीच्या लोभामुळे तो पराधीन होऊन जीवन जगतो. तिच्यापायी अवघा परमार्थ बुडवला, स्वहित विसरला. भक्ती, विरक्ती, मुक्ती सर्वही तुच्छ मानले. एवढे सगळे होऊन अचानक जर बायको मेली, त्यामुळे शोकसागरात बुडून गेला. म्हणतो माझं घर बुडालं, आता नको संसार. जोगी किंवा साधू बनला, पण घराबाहेर न जाता आल्यामुळे त्याने दुसरे लग्न केले. पुन्हा आनंदित झाला. दशक तीन समास दोन समाप्त. दशक तीन समास तीन. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, दुसरा विवाह करताच मागील दुःख विसरून नव्या संसारात तो रमू लागतो. पण अत्यंत कंजूस होऊन पोटभर अन्न न खाता पैशासाठी प्राण टाकतो. साचलेल्या पैशात अजून पैसे टाकू लागतो. अंतर्यामी चांगली वासना टिकणेच अशक्य झाले. स्वतः धर्म करीत नाही, पण जो करतो त्यालाही करू देत नाही. स्वतःला पुण्य करता येत नाही आणि दुसऱ्याने केलेले पाहवत नाही. जो भक्त देव यांचा उच्छेद करतो, नीती सांडून अनितीने वागतो, श्राद्ध पक्ष करत नाही, घरी मेहुणा पाहुणा आला असता त्यालाच ब्राह्मण म्हणून जो आमंत्रण देतो, देव हरिकथा याची अजिबात जरूर वाटत नाही, स्नान संध्या तरी कशाला करायची, विषय लोभाने त्याला शुभाशुभ काही उरत नाही. उदंड पाप माथी जमा करतो. त्यातच व्याधी शरीरात निर्माण झाली, जे दोष केले ते लगेचच भोगावे लागतात. रोगामुळे शरीराला क्षीणता येते. दारुण दुःख भोगून कसातरी वाचला तर पुन्हा स्त्री आणली, पुन्हा घर संसार मांडला, पुन्हा काही वैभव मिळवले, पुन्हा सर्व जमा केले, पुन्हा स्वार्थबुद्धी धरली. एवढं सगळं झालं पण पुत्र संतान नाही म्हणून नाना उपाय सुरू झाले. अनेक देवांना नवस केले, तेव्हा कुलदैवत एकदाचे पावले, वंशवृद्धी झाली. बाळावर दोघांची खूप प्रीती, पण तेही पूर्वपापामुळे अवचितपणे मरून गेले. मग पुन्हा निरनिराळ्या देवतांना नवस केले. पुत्र नसता द्रव्य काय करायचे, द्रव्य जावे पण पुत्र तर व्हावा. उलटे सुलटे बरेच प्रयत्न केले. शेवटी एकदाचा खंडेराव पावला, कुलस्वामिनी पावली, मनोरथ पुरले, पण लक्ष्मी निघून गेली. दोघांना आनंद झाला. पुढे काय झाले ते पुढच्या समासात पहा. दशक तीन समास तीन समाप्त. दशक तीन समास चार. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, अशा प्रकारे अपत्यप्राप्ती तर झाली, कन्यापुत्रांनी घर भरले, पण घरातील लक्ष्मी निघून गेली. संपत्ती गेली आणि दिवसेंदिवस खर्च वाढला आणि मिळकत कमी झाली. सुना आणायला, मुली उपजुवायला पैसे नाही. त्यामुळे दारिद्र्य आणि काळजी वाटू लागली. आता कसे होणार? वडिलोपार्जित घर, मालमत्ता विकून कसेबसे दिवस काढले. पुष्कळ कर्ज काढले. शेवटी विदेशात पैसे कमवायला गेला. तेथे नीच सेवासुद्धा केली. अतिशय हालात दिवस काढले. काही पैसे मिळवून घरी परत आला. पण घरची मंडळी आतुरतेने वाट पाहत होती. परत यायला तुम्हाला का उशीर झाला? आम्ही कसे दिवस काढावे? उपाशी तरी किती दिवस राहावे? वडिलांना आलेले पाहून सगळ्यांना आनंद झाला. पण चार दिवसातच आनंद मावळला. मुले म्हणती, कमवून आणलेले इथेच ठेवून तुम्ही पुन्हा द्रव्य कमवायला परदेशी जावे. तुम्ही येईपर्यंत आम्ही आताच्या पैशातून खाणेपिणे करू. नुकतंच येऊन श्वास टाकत नाही तर परत विदेशी जाणे आले. पुन्हा सगळ्यांची ताटातूट झाली. वियोगाने व्याकुळ झाला. तेव्हा त्याला आपल्या आईची आठवण आली. ती असती तर तिने मला कधी असे विदेशी पाठवले नसते. पुत्राजवळ जरी वैभव नसले तरी आई त्याचा अंगीकार करते. प्रपंचाचा विचार करता इथे सगळे काही मिळेल पण आई मिळणार नाही. हजार बायका केल्या तरी मातेसारखे प्रेम मिळणार नाही. जी प्रापंचिक माणसे आईवडिलांशी प्रेमाने भक्तिभावाने वागतात ती धन्य होत. बायका मुलांची संगती जन्मभराची, पण आईवडील नंतर काही मिळत नाहीत. ती जन्मभर कशी पुरतील? असा जरी विवेक केला तरी पुन्हा मायेने झपाटला. आता कोण माझे अरण्यरुदन ऐकणार? प्राप्त आहे ते भोगावेच लागणार. म्हणून परत विदेशाला गेला. पुढे काय झाले ते पुढच्या समासात ऐका. जय जय रघुवीर समर्थ. दशक तीन समास चार समाप्त. दशक तीन समास पाच. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, तो विदेशात गेला, दोन चार वर्षे काम करून स्वदेशात परत आला. द्रव्य मिळवून आणले, पण इकडे दुष्काळ पडला. मुलांना पाहून त्याला खूप दुःख झाले. उपाशी मुले काही तशीच मेली, काही जास्त खाल्ल्यामुळे मेली. त्यातून एक दोन मुले वाचली. त्यांना स्वयंपाक करून खाऊ घालायला कोणी नव्हते. म्हणून पुन्हा पैसे खर्च करून लग्न केले. पुन्हा विदेशात गेला. इकडे सावत्र आणि सख्खे मुलं यांच्यात कलह सुरू झाला. पैशासाठी बापलेकात भांडण झाले. पुत्राने पित्याला मारले. तेव्हा आई ओरडू लागली. तसे लोक गोळा झाले. म्हणू लागले की ज्याच्यासाठी नवस केले तोच पहा कसा आता बापाला मारतो आहे. लोकांनी मध्यस्थी करून भांडण मिटवले. सगळ्यांना सारखे वाटे करून दिले. बापाला वेगळे खोपटे बांधून दिले. कांता तरुण आणि तो वृद्ध झाला होता. परचक्र आले आणि कांतेला बंदी बनवून शत्रूचे लोक घेऊन गेले. मग रुदन करू लागला. द्रव्य गेले, कांताही गेली. देवा, आता तुला तुझ्या वाचून मला कोणीच नाही. पूर्वी मी कधी तुझी पूजा नाही केली. वृद्धपणी पश्चाताप करू लागला. देह अत्यंत खंगून गेला. कानाने ऐकू येईना, डोळ्यांनी दिसेना, मोठ्याने बोलता येईना, क्षुधा आवरेना, खायला काही मिळेना, मिळाले तर दात नसता चाववेना, चावले तर पचेना. नाना दुःखे नाना व्याधी, पण आयुष्य काही संपेना. तारुण्य गेले, शरीर संपत्ती गेली. लोक म्हणती मरेना का? जन्मभर स्वार्थ केला तो सगळा वाया गेला. पुढे धोका यमयातनेचा. जन्म हा असा अवघा दुःखमूळ आहे, म्हणून तात्काळ स्वहित करावे. दारुण वृद्धपण सकलांना आहे, म्हणून भगवंतास शरण जावे. गर्भात असताना पश्चाताप होतो तोच म्हातारपणी होतो. मग पुन्हा जन्म, संसार हा अतिदुस्तर.
तोच पुन्हा ठाकून आला. भगवंताच्या भक्ती वाचून जन्ममरणाच्या खेपा काही चुकत नाहीत. पुढच्या समासात तीन तापांचा जाच कसा होतो ते सांगीन असं समर्थ म्हणतात. दशक तीन समास पाच समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तीन समास सहा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आता तीन तापांचं लक्षण सांगतो. श्रोत्यांनी एकाग्र होऊन श्रवण करावे. जो या तीन तापांनी पोळला तो संतांच्या संगतीत आल्यावर निवतो. ज्याप्रमाणे एखादी वस्तू हवी असली ती मिळाली की माणसाला संतोष होतो. भूक लागलेल्याला अन्न मिळाले की संतोष होतो. बंदिवानाला बंधनमुक्त झाल्याचा आनंद मिळतो. महापुरात अडकलेल्या जीवाला तो पैलतीरावर पोचल्यावर आनंद मिळतो. दुःखी स्वप्नातून जागा झालेल्याला जसा आनंद मिळतो, मरणाच्या दारात असलेल्याला जीवदान मिळाले की आनंद होतो. संकट निवारण झाल्यावर सुख मिळते. रोग्याला योग्य औषध मिळून आरोग्य मिळाले की त्याला आनंद होतो. त्याप्रमाणे संसारातील दुःखाने कष्टी झालेला, त्रिविध तापांनी पोळलेला माणूसच परमार्थाचा अधिकारी होतो. ते त्रिविध ताप कोणते? आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. त्रिविध ताप कसे ते विस्ताराने ऐका. आध्यात्मिक ताप ऐका. देह, इंद्रिय, प्राण यांच्या योगाने माणूस सुखदुःख भोगतो, त्यामुळे त्रासतो, त्याला आध्यात्मिक ताप म्हणतात. खरूज, खवडे, नारू, गोवर, देवी, निरनिराळे रोग, व्याधी, वात, कफ, पित्त यामुळे होणारी व्याधी, डोकेदुखी, पोटदुखी, मळमळ, क्षुधा, तृष्णा, नाना प्रकारचे दुःख असे नाना प्रकारचे दुःख शरीराला भोगावे लागते. असा हा आध्यात्मिक ताप आहे. पूर्वी केलेल्या पापामुळे हा ताप भोगावा लागतो. असा हा अफाट दुःखसागर आहे. दशक तीन समास सहा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तीन समास सात. समर्थ म्हणतात, आता आधिभौतिक ताप कसा असतो ते ऐका. शरीराच्या बाहेर असणाऱ्या पदार्थांमुळे, प्राण्यांमुळे, भूतांच्या संयोगामुळे दुःख भोगावे लागते, त्यास आधिभौतिक ताप म्हणतात. ठेच लागते, पायाला काटे बोचतात, गांधीलमाशा दंश करतात, माशा, गोमाशा, मुंग्या, डास, ढेकूण, गोचीड, नाना प्रकारचे प्राणी त्रास देतात. लांडगे, रानम्हैस, डुक्कर, साळू, सांबर, जंगली जनावरे यांच्यामुळे दुःख होते. दारुण दुःखदायक कष्ट भोगावे लागतात. वरून खाली पडणे, कोणी मारणे, हातपाय तोडणे, कड्यावरून कोसळणे यामुळे होणारा ताप तो आधिभौतिक. बाळपणात पराधीन असणे, दरोडा घालणाऱ्या तस्करांनी दिलेल्या यातना, शत्रूने धरून नेल्याच्या यातना, रोग झाल्यामुळे दिलेली औषधे, पथ्य यामुळे होणारे दुःख त्यास आधिभौतिक ताप म्हणतात. आगीमुळे सोसाव्या लागणाऱ्या यातना, राजाच्या शिक्षेपायी सोसाव्या लागणाऱ्या यातना, महापुरात सापडल्यामुळे होणाऱ्या यातना, मनासारखा संसार नसणे, कुरूप कर्कश स्त्री क्रूर असणे, मूर्खपुत्र असणे, विधवा कन्या असणे यामुळे होणारा ताप हा आधिभौतिक ताप. बाळपणी माता मरणे, तरुणपणी कांता मरणे, वृद्धपणी पुत्र मरणे या तापास आधिभौतिक ताप म्हणतात. असे दुःखाचे डोंगर अपार आहेत. आधी जे सांगितले त्यावरून आधिभौतिकाचा ताप श्रोत्यांनी जाणून घ्यावा.
दशक तीन समास सात समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तीन समास आठ. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आध्यात्मिक ताप व आधिभौतिक ताप सांगितला, आता आधिदैविक ताप ऐका. शुभाशुभ कर्माने देहांती यमयातना भोगाव्या लागतात, त्याला आधिदैविक ताप म्हणतात. नाना दोष नाना पातके अविवेकांनी मदांधपणे केली, पण ती पातके पुढे दुःखदायक नाना यमयातना भोगायला लावतात. जे मर्यादा सोडून चालतात, ग्रामवासियांना ग्रामाधिपती दंड करतो, देशाला देशाधिपती दंड करतो, देशाधिपतीला राजा दंड करतो आणि राजाला देव दंड करतो. राजा नीतिन्याय करत नाही म्हणून त्याला यमयातना भोगाव्या लागतात. यमानी जर नीती सांडली तर देवगण धावतात. देवानी यमाला प्रेरले आहे म्हणून या तापास आधिदैविक ताप असे म्हणतात. यमयातना कुणालाही चुकत नाही. पापपुण्याची शरीरे स्वर्गी असती कलेवरे, त्यात घालून यम पापपुण्य भोगवतो, हे सर्व शास्त्रात सांगितले आहे. तरी शास्त्रावर अविश्वास दाखवू नये. जे वेदाज्ञेने चालत नाहीत, हरिभक्ती करीत नाहीत, त्यास यमयातना करतात. या तापाला आधिदैविक असे नाव आहे. पृथ्वीमध्ये अनेक प्रकारचे मार आहेत, पण त्याहून कठीण अशा यमयातना आहेत. उठवेना, बसवेना, रडवेना, पडवेना, यातनेवरी यातना, या नाव आधिदैविक. आध्यात्मिक, आधिभौतिक, त्याहून विशेष आधिदैविक ताप आहे. कळण्यासाठी म्हणून थोडक्यात सांगितले. दशक तीन समास आठ समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तीन समास नऊ. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, क्षणाक्षणाला हे शरीर मृत्यूच्या जवळ जात आहे. आजचे मरण उद्यावर ढकलता येत नाही. जसे ज्याचे कर्म असेल त्याप्रमाणे देशी विदेशी माणूस मृत्युमुखी पडतो. जेव्हा आपले पूर्वसंचित संपते तेव्हा एका क्षणात माणसाला देह सोडावा लागतो. मृत्यूला कोणी पाठीशी घालू शकत नाही. सर्वांनाच मृत्यूला सामोरे जावे लागते. फरक इतकाच की कोणी आधी जातो, कोणी नंतर. बलवान राजे झाले तरी त्यांच्याही डोक्यावर मृत्यूची टांगती तलवार आहेच. मृत्यू राजा, रंक, क्रूर, संतापी, प्रतापी, धनाढ्य, भूपती, गजपती, नरपती, वरिष्ठ, कनिष्ठ, राजकारणी, व्यावसायिक, व्यापारी, मुद्राधारी, ब्राह्मण, धूर्त, विद्वान, व्युत्पन्न, वैदिक, पुराणिक, अग्निहोत्री, याज्ञिक, मंत्री, यंत्री, शास्त्रज्ञ, वेदज्ञ, स्त्रिया, बालके, गायी, रागज्ञानी, तत्वज्ञानी, संन्यासी, योगाभ्यासी, सावध, सिद्ध, गोसावी, तपस्वी, मनस्वी, प्रसिद्ध वैद्य, उदासीन, राजयोगी, ब्रह्मचारी, दिगंबर, समाधिस्थ, हठयोगी, जटाधारी, निराहारी, योगेश्वर, हरिदास, स्वदेशी, विदेशी, उपवासी, हरी हर, भगवंताचे अवतार, अगदी सगळ्यांच्या मागे लागलेला आहे. मृत्यू कोणातही फरक करत नाही. म्हणून या जीवनाचे सार्थक करावे आणि मरूनही कीर्तिरूपाने उरावे. असे सर्व मृत्यूपंथांनी गेले. किती गेले म्हणून सांगावे, ऐसे सकळी गेले, परंतु एकची राहिले जे स्वरूपाकार झाले आत्मज्ञानी. दशक तीन समास नऊ समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
दशक तीन समास दहा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, संसार म्हणजे हा महापूर आहे. महापुरात अपार जलचर आहेत, विषारी काळसर्प आहेत. आशा व ममता या बेड्या जीवाला जखडून ठेवतात. पाण्यातील सुसरी जीवाचे लचके तोडतात. त्याप्रमाणे आशा ममता जीवाला दुःख भोगायला लावतात. जीवाचा अहंकार रूपी मगर जीवाला पाताळात बुडवून टाकतो. कामाची जी मगर मिठी आहे ती सुटता सुटत नाही. मध मत्सर काही कमी होत नाही. वासनारूपी धामण गळ्यात पडते, वारंवार गरळ ओकते. प्रपंच माझा माझा म्हणून प्रपंचाचे ओझे आपल्यावर ओढवून घेऊन माणूस दुःख भोगत राहतो. असे बहुतेक जीव दृश्याच्या नादी लागून महापुरात दुःख भोगत वाहतच गेले. पण काही माणसांनी भक्तीच्या जोरावर भगवंताला हाक मारली तेव्हा देवाने आपण होऊन भवसागरात उडी घेऊन त्यांना पैलपार नेले. भगवंत हा भावाचा भुकेला आहे. माणसाचा भाव पाहून भगवंत भाविकाचे संकटात रक्षण करतो. ज्याला भगवंत आवडतो त्याच्या संकटाचे ओझे देवावर पडते. भगवंत आपल्या दासाचे संसार दुःख दूर करतो. असे जे सर्वस्वी ईश्वराच्या अधीन होतात ते निजसुख भोगतात. असे दैववान भाविक लोक धन्य होत. जसा ज्याचा भाव असेल तसा त्याच्यासाठी देव असतो. तो अंतरसाक्षी असून सगळ्यांचा भाव जाणतो. भाव जर खोटा असला तर देव पण महाठक होतो. जशास तसा हे त्याचे कौतुकच आहे. भाव जरा जरी कमी झाला तरी देवही दुरावतो. आरशात आपण जसे आहोत तसेच दिसतो, तसे त्याचे सर्वच सूत्र आपल्यापाशीच आहे. आपण रागाने पाहिले तर भगवंत पण रागाने पाहतो. आपण आनंदाने पाहिले तर तो पण आनंदतो. तो जसा त्याला भजतो तसाच तो त्याच्यावर वळतो. <clears throat> भावामुळेच परमार्थाची वाट सुलभ होते. सज्जन संगतीने विनासायास मोक्षप्राप्ती होते. जे शुद्ध भावाने भगवंताच्या भजनी लागले, ईश्वरी लीन झाले, त्यांनी आपल्या भावाच्या बळावर पूर्वजांचाही उद्धार केला. स्वतः भवसागर तरले आणि लोकांच्याही उपयोगाला आले. <clears throat> त्यांच्या तोंडून भगवंताची कीर्ती श्रवण करून जे अभक्त असतात ते पण भक्त बनून जातात. जे भगवत भजनी लागले त्यांची आई धन्य होय. त्यांनी आपला जन्म सार्थक केला. त्यांची थोरवी काय वर्णावी. ज्यांचा ज्यां भगवंत कैवारी होऊन त्यांना दुःखसागराच्या पार उतरवून दिले. खूप जन्मानंतर नरदेह मिळाला आहे. तो भगवंताची प्राप्ती करून देतो. ज्यांनी आयुष्य भगवंताला अर्पण केले त्या भक्तांना भगवंत अंतर्बाह्य सांभाळतो. ज्यांचे भगवंतावर प्रेम असते त्यांना संसारातील सुखदुःखाचे काही वाटत नाही, कारण ईश्वरावरच्या प्रेमामुळे ते स्वानंद सुखाचे सोहळे नित्य भोगत असतात. जे अभक्त असतात त्यांचा जन्म फुकटच वाया जातो. पुण्य जमवून नरदेह तर मिळाला, पण त्याचा उपयोग न करता मायेमध्ये गुरफटला. शेवटी हाती काही न येता एकटाच गेला. कोणची वेळ कशी येईल याचा काही भरोसा नाही. वैभव, बायको, मुले कधी घडी विस्कटून जाईल याचा काहीच नेम नाही. अशा रीतीने आयुष्य संपून जाते. जो क्षण पाहिला तो लगेचच भूतकाळात जमा होतो. मानवदेह मिळाल्यावरही त्याचे सार्थक केले नाही तर देह पडल्यावर परत नीच योनीत जन्म ठरलेलाच आहे. त्यांना उत्तम गती मिळू शकत नाही. समर्थ म्हणतात, मागे गर्भवासातून सुटला पण पुढे एकटेच जावे लागेल. माता, पिता, बहीण, भाऊ, नातेवाईक, बायको, पुत्र, पौत्र ही सारी ममत्वाने आपली मानली आहेत. ही कोणीही आपल्या सुखदुःखाचे वाटेकरी होऊ शकत नाहीत. ही सगळी माया आहे. आजपर्यंत कितीतरी जन्म घेतले, लाखो मायबाप म्हणून होते. प्रपंचातली आपल्या भोवतीची सर्व माणसे पूर्वजन्मीच्या पूर्वकर्मामुळे एकत्रित आलेली असतात. कर्मयोगाने एकत्रित आलेली माणसे, त्यांना तू आपले मानतोस, ही तुझी पडत मूर्खता आहे. हे शरीरच मुळात तुझे नाही, तिथे इतरांचा काय विचार? जो पोटाला अन्न देतो त्याला शरीर विकावे लागते, मग ज्यांनी जन्माला घातले त्याला विसरून कसे चालेल? ज्या भगवंताला सर्व जीवांची चिंता नित्य लागली असते, हे सर्व विश्व ज्याच्या सत्तेने चालते, असा कृपाळू देवाधिदेव त्याला सोडून जो विषयसुखांच्या मागे लागतो त्याला कधीही समाधान मिळत नाही. ज्याला खरे सुख हवे असेल त्याने तात्काळ रघुनाथ भजनी लागावे. दुःखाचे मूळ असणारे सगळे स्वजन बाजूस सारावे. विषयजनिक सुख प्रारंभी गोड वाटले तरी अंती परमदुःखदायक आहे. हे सर्व ऐकून शिष्याने प्रश्न केला, मग जन्माचे सार्थक कसे घडेल? यमलोक कसा चुकेल? देवाचे वास्तव्य कोठे आहे? तो मला कसा भेटेल? जेणेकरून दुःखमूळ संसार तुटून जाईल. अधोगती चुकून भगवतप्राप्ती कशी होईल? याचा उपाय कृपा करून या दीनाला सांगावा. समर्थ म्हणतात, एकभावे भगवत भजन करावे, त्यामुळे तुला स्वाभाविकच समाधान लाभेल. शिष्य सद्गदित होऊन समर्थांना म्हणतो, कैसे करावे भगवत भजन, कोठे ठेवावे हे मन, भगवत भजनाचे लक्षण मज निरोपावे. शिष्याची अनन्यता पाहून सद्गुरू स्वामी प्रसन्न झाले. पुढच्या समासात आता स्वानंद उचंबळेल. दशक तीन समास दहा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.